आपल्याकडं हे पुण्यावरून अ, अशोक, काय नाव तुमचं?
अशोक संतोष सोनवणे.
हा, आलेले आहे, ते त्यांचा परिचय देतील. सांगा तुमचं नाव.
मी अशोक संतोष सोनवणे, रिटायर व्यक्ती आहे. मला पेन्शन मिळते सत्तर हजार चारशे पंच्याण्णव रुपये.
हां.
मला एक मुलगा एक मुलगी आहे. दोघांची लग्न झाली आहे आणि दोघांची जबाबदारी संपलेली आहे आणि मुलांची पूर्ण तयारी, आपल्याला अनुमती दिली, दुसरी तुम्ही लग्न करू शकता.
हां. हां. बरं. आता कशी महिला पाहिजे?
आपल्या वयामानुसार पाहिजे आपल्याला.
अनुरूप अशी.
हां, बस बाकी एकमेकांना समजून घेणं, सांभाळून घेणं एवढंच, बाकी काय.
हां. हां. तुम्हाला पेन्शन येतं?
हो हो, पेन्शन.
पुणे पुण्यात फ्लॅट आहे?
हो, मग स्वतःच आहे ना.
हां हां, मग काय अडचण नाही. तर मग आता ही अ, तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पासष्ट एकोणसत्तर शहात्तर.
हां. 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 तुमची माहिती इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनलला काही दिली तर काही हरकत नाही ना?
काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
हां.
बरं बरं, चालेल. ज्यांना तुमचं हां.
वा ज्यांना वाटल्यास, कोणाला वाटल्यास तर मुलाशी बोलू शकतात, ती या गोष्टीवर क्लिअर अगदी.
हां हां, चालेल.
तीही काही अडचण नाही.
बरं बरं, चालेल. ही माहिती आपण यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला टाकून देण्याचा प्रयत्न करू.
अगदी अगदी बरोबर.
तुम्हाला चांगलं स्थळ भेटावा हीच आपली अपेक्षा, बाकी काय.
बरं.
हं?